कोरोनापासून संरक्षण व्हावे याकरिता लस निर्माण करण्यात आली. सर्वत्र शासनाने जनजागृती करून वयोवृद्धांसह आता अठरा वर्ष वयोगटावरील सर्व नागरिकांना लस घेण्याचे आवाहनही करण्यात आले. Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात तीन केंद्रांवर सात मे रोजी सकाळपासून अठरा ते चौवेचाळीस वयोगटातील नागरिकांचे लसीकरण सुरू झाले आहे. त्यामध्ये धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयात दोनशे पन्नास लसीकरण झाले आहे, तर तळेगाव दशासर इतर शंभर व अंजनसिंगी येथे शंभर लसीकरण झाले आहे, अशी माहिती आरोग्य अधिकारी हर्षल क्षीरसागर यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
आपल्याकडे अठरा ते चौवेचाळीस वयोगटातील लोकांसाठी लसीकरण सुरू झाले आहे. आपल्याकडे उपलब्ध लस ही कोवॅक्सिन आहे. लस घेण्यासाठी आपण टा एक टायमिंग डिस्प्ले केलेला सकाळी सात वाजता, तेव्हा नोंदणी नोंदणीचे ठिकाण डिस्प्ले झालेले होते. त्यानुसार लोकांना बुकिंग करायची होती. त्यासाठी ऑलरेडी रजिस्ट्रेशन करून ठेवायचे होते व तो ओ टी पी जो जनरेट होतो त्या ओ टी पीला टाकून लसीकरणचे केंद्र बुकिंग करायचे होते. सकाळी नऊ वाजल्यापासून आपल्याकडे लसीकरण तीन ठिकाणी R S Dhamangaon, Anjansingi P S C व तळेगाव दशासर पी एस सी या तीन ठिकाणी सुरू झालेले आहे. संध्याकाळी पाचपर्यंत लसीकरण सुरू राहील. कॅपॅसिटी अनुसार आर एस धामणगाव इथे अडीचशे डोजेस दिले जातील. तसेच अंजनसिंगी व पी एस सी तळेगाव दशासर इथे शंभर शंभर डोजेस दिले जातील.
Salman Khan, Vidarbha news, Dhamangaon railway.